नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण सवय याबद्दल थोडंसं विचार करणार आहोत आणि ऐकणार आहोत. सवय तसं म्हटलं तर प्रत्येकाला काही ना काहीतरी सवय ही असतेच, म्हणजे वेगवेगळ्या सवयी आपल्याला असतात. काही सवयी आपण प्रयत्नपूर्वक मेहनतीने लावून घेतो, तर काही सवयी आपल्याला पटकन अगदी आपल्या नकळतसुद्धा आत्मसात केल्या जातात. सवयीने जेव्हा एखादं काम होतं किंवा क्रिया होते तेव्हा ती आपसूक होते असं वाटतं आणि त्याच्यासाठी आपल्याला वेगळे कष्ट घ्यायला लागत नाहीत. काय होतं, काही वेळेला काही सवयींना आपण चांगल्या सवयी म्हणून म्हणतो आणि काही सवयींना आपण वाईट सवयी असे म्हणतो. खरं तर चांगलं आणि वाईट हे सापेक्ष नाही आहे का? आणि कधीकधी काय होतं, काही सवयी चांगल्या अशा वाटतात पण त्याचा अतिरेक झाला तर मात्र त्या वाईट ठरतात. म्हणजे आता उदाहरणार्थ नीटनेटकेपणा, टापटीपणा ही जी सवय आहे ती चांगली आहे, पण त्याचा जर अतिरेक झाला तर मग मात्र ती आपल्याला सवय त्रासदायक आणि वाईट असं वाटायला लागतं. म्हणजेच काय, आपल्यात लवचिकता असायला हवं. शिवाय कसं काय, दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची अशी होते की सवयीच्या अधीन आपण जाता कामा नये. म्हणजे सवय आपल्यावर राज्य करते असं न होता आपण सवय ही नियंत्रणात ठेवली पाहिजे. सवयीवर आपलं नियंत्रण असायला हवं. सवयीचं व्यसन होता कामा नये ही एक फार महत्त्वाची गोष्ट आणि ती आपण लक्षात घ्यायला हवी. आपल्याला ज्या वेगवेगळ्या सवयी असतात त्या आपल्याला वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या आयुष्याच्या टप्प्यावरती, वेगवेगळ्या वयात लावलेल्या असतात किंवा आपण लावून घेतलेल्या असतात किंवा आपले आईवडील किंवा आपले कुटुंबीय, नातेवाईक, आजूबाजूचे किंवा मित्रमंडळी ह्या सर्वांनी प्रयत्न करून किंवा त्यांच्यामुळे आपल्याला या सवयी लागलेल्या असतात. आणखीन शिक्षक यांचासुद्धा एक महत्त्वाचा रोल मला वाटतं आपल्याला सवयी ज्या आपल्यात आहेत त्या लागण्यामध्ये असतो आणि शिक्षक आपल्याला वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या सवयी लावण्याचा प्रयत्नही करत असतात. तर असंच एका शिक्षिकेला सवय याबद्दल काय वाटतं हे आज आपण ऐकणार आहोत. सुनीता ओक या शिक्षिका आपले त्यांचे विचार जे आहेत सवयीबद्दलचे ते आज आपल्याला ऐकवणार आहेत. त्यांच्याच आवाजात आपण ऐकूया सुनीता ओक यांचे सवयीबद्दलचे विचार.
मी सुनीता ओक. मला सवयच आहे असं आपण म्हणतो, तर ती सवय, सवय सवय ज्याची सतत आठवण येते, कारण ती आपल्यातच असते. अगदी तनमनाची जीवाची सखीत ती म्हणजे सवय. जो गुण बाळा तो जन्म काळा. सतत कालानुसार वयानुसार बदलत राहणे ती असते सवय. सवय लागता लागत नाही आणि सुटू म्हणता सोडत सुटतही नाही, कारण सवयीचे बंध अगदी बालपणापासूनच बांधले जातात. वेगळा अर्थ वळण. अगदी लहानपणी चांगल्या सवयी लावाव्यात म्हणून आधी आई, वडील, नंतर इतर जण खूप आटापिटा करतात, त्यांना करावा लागतो. नंतर नंतर एकमेकांच्या सवयी पाहून ऐकून माणूस आपल्या अंगी मुरवू लागतो. अर्थात त्या सवयीही सोप्या, विशेष त्रासाच्या नसतील तरच. यात आक्षेपार्ह सवयी चटकन उचलल्या जातात, कारण बहुधा त्या विशेष त्रासाच्या व कष्टाच्या नसतात. वरवर साध्या वाटणाऱ्या पण शिस्तीचा काटा मोडणाऱ्या. सवयीची सुरुवात माणसापासून, त्याच्या घरापासून होते. त्याचे सालंकृत नाव आहे संस्कार. आणि ह्या सवयीवरून तर माणूस, व्यक्ती आणि तिचं असणं, बोलणं, वेगळेपण समजूनच जातं. यात बसणे, उठणे, चालणे, वागणे सगळंच येतं. साध्या साध्या गोष्टी असतात की अशा सवयीने ना आपले नुकसान होत नाही, दुसऱ्याचा फायदा. पण चांगल्या सवयी अंगी मुरवणं, वागवणं सुरुवातीला जरी कठीण वाटलं तरी नंतर आपल्या व्यक्तिमत्वाचा एक भाग बनूनच जातात. स्वच्छता, नीटनेटकेपणा, वस्तू जिथल्या तिथे ठेवणे, वस्तू नीट वापरणे, तिचा वापर केल्यानंतर ती कशी अशी होती तशीच व्यवस्थित ठेवणे या गोष्टीत अंतर्भूत होतात. पुढे जाऊन मग घरकाम, अभ्यास, इतर कामे, हिशोब, अभ्यास, वेळेचे नियोजन, वेळेवर वेळच्या वेळी करणे ही महत्त्वपूर्ण सवय. त्यासाठी हवी आठवणींची शिदोरी, त्यासाठी हवी आळसाला तिलांजली, त्यासाठी हवी वेळेची बेगमी, त्यासाठी हवी आलेल्यांची कदर आणि योजकता, त्यासाठी हवी संभाव्य होणाऱ्या सूचनाची, त्यासाठी हवी कल्पकतेची बेगमी. बाप रे, यादी तर वाढतच जाणार. पण एवढे करण्यापेक्षा सोप्यातील सोप्याची सवय लावून त्याची सय सहज येते आणि जमते विनासायास. रस्त्यावर थुंकणे, कोणी कसेही वागणे, वस्तू वाटेल तिथे ठेवणे, नियोजनाचा अभाव, TV पाहणे, मोबाईल सतत बघणे, पान तंबाखू खाणे, येता जाता चहा पिणे, हॉटेल या सवयी, <clears throat> बेफिकिरी, आळस, कंटाळा, अस्वच्छतेचा अभाव, लोक गेली ओढत ही धारणा ह्या वाईट सवयीची मांदली आली. त्यात व्यसनाधीनता येतेच येते, गबाळेपणा, औसुतेपणा येतोच येतो. स्वतः शारीरिक मानसिक तोशीच न लावता करणे हेही येतेच.
काही सवयी त्या पटकन लागतात, त्यात कष्ट कमी आणि अनुकरणीय असतात. काही लहान मुलांना तोंडात अंगठा घालायची सवय असते, लावून जाते. बहुधा ते सुरक्षिततेसाठी पण असावं, कारण अतिसवयी असणं, तेच तेच करणं हा मंत्रचळ होऊ शकतो. काहींना पाय हलवायची सवय असते, ते बहुधा आत्मविश्वासाला बळकटी देण्यासाठी असावे. तसेच खांदे विशिष्ट हालचाली करत बोलणे, व्यसनाची सवय आधी करून बघणे आणि नंतर त्यातले कमी श्रम आणि तल्लीनता मिळणे किंवा स्वतः सगळ्यापासून अलिप्तता होणे याहीसाठी असतील. पण चांगल्या सवयी याच खऱ्या व्यक्तीच्या त्याच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळ्या जाणीवे नेणीवेची सकट उंचीवर नेऊन घेऊन जातात. उदाहरणार्थ ध्येयाप्रती व ते ध्येय साध्य करण्यासाठीचे अविरत सातत्य, काम नेटकेच होण्यासाठी धरण्याचा आग्रह आणि अट्टाहास, वाचनाची सवय या इतर चांगल्या सवयी खूप कष्टाच्या असतातच, पण त्यातही प्रचंड मनोनिग्रह आणि अभ्यास असतो. एकरूपता आणि तल्लीनता अभिप्रेत असते आणि आत्ममग्नता असावीच लागते. पण अशा चांगल्या सवयी व्यक्तीला त्याच्या व्यक्तिमत्वाला एक आगळं वेगळं परिमाण समाजाकडून मिळून जातं. त्यासाठी व्यक्तीसाठी ते आणि इतरांसाठी ते अलभ्य लाभ असतो. तेव्हा या सवयींची सवय कोणती लावून घ्यायची हे ज्याचे त्याने ठरवावं लागेल, खरं ना? ते तर तुम्हालाही पटलं असेल. आणि वाईट सवयी पूर्णतः आपल्यातून हद्दपार करण्यासाठी अजोड प्रयत्नांची पराकाष्ठा करायची असते. मग निर्णय ज्याचा त्याचा असतो, हेच अंतिम सत्य होतं. याशिवाय महत्त्वाचे म्हणजे चांगल्या सवयी अंगी वाढण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठाही करावी लागते. पण ही बाब अत्यंत स्पृहणीय व आत्मभान देणारी असते, यात संदेह नाही. जाता जाता यात एकच अंतिम सत्य उरते, ते म्हणजे मन करारे प्रसन्न सर्व सवयीचे कारण.
तर मंडळी, सवय, वेगवेगळ्या सवयी ज्या आपल्या आहेत, आपल्या सवयींमध्ये आपण जरा डोकावून बघूया. आपल्याला सवयी आहेत त्याच्यावर आपलं नियंत्रण आहे का, की ते आपलं व्यसन बनलं आहे, आपण त्याच्या अधीन गेलो आहोत? आपण आपला पडताळा करून बघूया. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तर जरूर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटूया पुन्हा नवीन विषयासह नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.